नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी kavita. मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा घेऊन आलोय marathi म्हणींवर आधारित एक मजेदार क्विज भाग दुसरा. या क्विजमध्ये marathi म्हणीचा अर्थ दिलेला असेल आणि त्या अर्थावरून आपल्याला म्हण ओळखायची आहे. चला तर मग सुरू करूया. आपल्याच माणसाने चूक केल्यास अडचणीची परिस्थिती निर्माण होते, या अर्थाची म्हण ओळखा. मित्रांनो, या अर्थाची म्हण आहे आपलेच दात आणि आपलेच ओठ, मग बोलायचं कुणाला. दुसऱ्याचा पैसा खर्च करून औदार्य दाखवणे, या अर्थाची म्हण ओळखा. मित्रांनो, या अर्थाची म्हण आहे आईजीच्या जीवावर बायजी उदार. एखाद्या व्यक्तीची परीक्षा होण्यासाठी काही काळ वाट पाहावी लागते, या अर्थाची म्हण ओळखा. मित्रांनो, याचं उत्तर आहे थोडी वाट पहा, उडाला तर कावळा, बुडाला तर बेडूक. दोघांच्या भांडणात पूर्णपणे एकट्यालाच दोष देता येत नाही, या अर्थाची म्हण कोणती? मित्रांनो, बरोबर म्हण आहे एका हाताने टाळी वाजत नाही, दोघांचाही दोष असतो. जशी कृती केली असेल त्याप्रमाणे चांगले किंवा वाईट फळ मिळणे, या अर्थाची म्हण कोणती? मित्रांनो, करावे तसे भरावे म्हणजेच जशी कृती केली असेल त्याप्रमाणे फळ मिळेल. वैभव गेले अन फक्त त्याच्या खुणा राहिल्या, या अर्थाची म्हण कोणती आहे? मित्रांनो, वैभव गेले आणि खुणा राहिल्या म्हणजे काप गेले आणि भोके राहिली. जेथे मोठ्या उपायांची गरज असते तेथे छोट्या उपायांनी काहीच होत नाही, या अर्थाची म्हण कोणती?
मित्रांनो, या अर्थाची म्हण आहे केस उपटल्याने का मढे हलके होते. मूर्खांच्या गोंधळात एकमेकांवर दोषारोप करण्यात वेळ जातो. या अर्थाची म्हण कोणती? मित्रांनो, योग्य उत्तर आहे गाढवाचा गोंधळ आणि लाथांचा सुकाळ. दुसऱ्याच्या स्थितीत आपण जावे तेव्हा तिचे खरे ज्ञान होते. या अर्थाची म्हण कोणती? मित्रांनो, या अर्थाची म्हण आहे जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. कोणत्याही गोष्टीचा ताजेपणा किंवा नवलाई अगदी कमी वेळ टिकते. या अर्थाची म्हण कोणती? मित्रांनो, या अर्थाची म्हण आहे तेरड्याचा रंग 3 दिवस. मित्रांनो, म्हणीवर आधारित क्विजचा दुसरा भाग इथे संपतोय. तुम्हाला ही क्विज कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी क्विजेससाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.